श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. पिंपळाच्या झाडाला सात फेऱ्या घालावेत. या उपायाने आपले कामे पूर्ण होतात, पितृदोष नष्ट होतो. तुम्ही एखाद्याला पैसे दिलेत किंवा उधारी वस्तू दिलीत, समोरचा व्यक्ती तुम्हाला परत देत नाही तर हा उपाय करा. अखंड तांदूळाचे अकरा दाणे घ्या, ते महादेवाला अर्पण करा. सत्तावीस वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हे तुम्ही अकरा सोमवार करा, तुमचे काम नक्कीच महादेव पूर्ण करतील. आपल्या पूजाघरमध्ये या तीन वस्तू ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते. एक कासवाची प्रतिमा देवघरात ठेवणे शुभ मानले जाते. याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते. दोन नंबर शंख आणि तीन मोरपीस देवघरात ठेवल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष कमी होतो. एकतीस मुंगाचे दाणे, एकतीस तांदूळाचे दाणे आणि एकतीस बेलपत्री घ्या. तांदूळाचे दाणे महादेवाच्या मंदिराच्या चौकटवर आपली इच्छा बोलून अर्पण करा. एकतीस मुंगाचे दाणे नंदीश्वर देवाचा उंच पाय आहे त्या ठिकाणी ठेवा. त्यानंतर एकतीस बेलपत्र जेथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी अशोक सुंदरीच्या जागी लाल चंदन आणि पिवळे चंदन बेलपत्रीला लावून अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. कर्जमुक्तीसाठी छोटासा उपाय करा. आठ उडीदाचे दाणे घ्या. एक सरसोच्या तेलाचा दिवा शनिवारच्या दिवशी शमीपत्राच्या झाडाखाली लावा. हा उपाय केल्याने तुमच्यावरील कर्ज कमी होण्यास मदत होईल. हा उपाय आठ शनिवार करा. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.